नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो e-shram card काढलं का? कारण की e-shram card धारकांना आता महिन्याकाठी तीन हजार रुपये मिळणार आहेत. भारत सरकारने असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, ती म्हणजे e-shram card योजना. तर या योजनेचा मुख्य उद्देश हा असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणं, त्यांच्या वृद्धापकाळामध्ये आर्थिक सुरक्षितता देणं हा आहे. तर या योजनेची मुख्य वैशिष्ट्य काय असणार आहे? तर दोन हजार चोवीस अंतर्गत ज्या नागरिकांनी आपले e-shram card बनवले आहेत त्यांना दरमहा तीन हजार रुपयांची पेन्शन दिली जाणार आहे. तर ही योजना विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी डिझाईन केली जाणार आहे, जे सामान्यतः सामाजिक सुरक्षा लाभांपासून वंचित असतात. तर मग आता या योजनेसाठी नेमकी पात्रता कशी असणार आहे? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने नागरिकत्व हा भारताचा नागरिकत्व असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याचं वय अठरा ते चाळीसपर्यंत असणं गरजेचं आहे. आणि याचा उत्पन्नाचा जर विचार केला तर यांचं वार्षिक उत्पन्न हे दीड लाख रुपयापेक्षा कमी असावं. जास्त असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. रोजगाराचा प्रकार जर विचार केला तर अर्जदार असंघटित क्षेत्रातील कामगार असावा. तर मग आता या नेमके योजनेचे लाभ आणि फायदे कसे घेता येईल? तर नियमित पेन्शन हे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर नोंदणीकृत कामगाराला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. तर कुटुंबासाठी वाढीव लाभसुद्धा मिळणार. जर पती आणि पत्नी दोघे e-shram card धारक असतील तर त्यांना एकत्रित सहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि कुटुंबाचे पेन्शनचा जर विचार केला तर कामगाराच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबातील सदस्यांना पन्नास टक्के पेन्शन म्हणजेच पंधराशे रुपये महिन्याकाठी मिळू शकतात. तर सामाजिक सुरक्षा या योजनेमुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांना वृद्धापकाळामध्ये आर्थिक सुरक्षिततासुद्धा दिल्या जाणार आहे. तर मग आता याची नोंदणी कशी? तर डिजिटल प्रणालीद्वारे याची नोंदणी करायची आहे. तर यासाठी नेमकी कागदपत्र कुठली लागणार आहेत? तर कागदपत्राचा जर विचार केला तर आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जन्म दाखला, बँक खाते पासबुक, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो आणि मोबाईल नंबर जो की तुमच्या आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. तर आता एक महत्त्वाची सूचना अशी आहे की अर्ज करताना श्रमिकाची प्रत्यक्ष उपस्थिती असणं गरजेचं आहे, कारण की या योजनेसाठी अर्ज जर करायचा असेल तर अंगठ्याचे ठसे सुद्धा घ्यावे लागतात. तर ही अर्ज प्रणाली ऑनलाईन असल्यामुळं तुम्ही हा अर्ज तुमच्या मोबाईलवरून सुद्धा घरी बसून करू शकता. यासाठी अर्ज करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिली आहे, परंतु तुमच्याकडं बायोमेट्रिक डिव्हाइस उपलब्ध नसल्यामुळं तुम्हाला हा अर्ज सी एस सी सेंटर किंवा ऑनलाईन सेंटरला जाऊन करायचा आहे. तर मग आता या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन सेंटरवर गेल्यानंतर सी एस सी केंद्र चालक असेल, ऑनलाईन सेंटर चालक असेल तर ते तुमच्याकडून अचूकपणे भरून घेणार आहे.
जसं की यासोबत जे कागदपत्र आपण व्हिडिओमध्ये सांगितले आहे, ही कागदपत्र त्या पोर्टलवर अपलोडसुद्धा करावी लागत असतात. जर तुम्हाला स्वतः ऑनलाईन अर्ज करणं कठीण वाटत असेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊनच हा अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुमचा अर्ज हा चुकायला नको. तर मग आता या नेमकं पेन्शन वितरणाची प्रक्रिया कशी असणार आहे? तर तुम्ही e-shram card पेन्शन योजना दोन हजार चोवीससाठी पात्र असल्यास तुम्ही अर्ज करताना दिलेल्या बँक खात्यावर सरकारकडून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी प्रणालीद्वारे दरमहा तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, e-shram card धारकांना आता महिन्याकाठी तीन हजार रुपये मिळतील. तर अशा प्रकारे तुम्ही सी एस सी सेंटरवर जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. परंतु त्याआधी दोन हजार पंचवीस लागण्याआधी तुम्ही जर e-shram card काढलं नसेल तर त्वरित तुमचं e-shram card काढून घ्या आणि केंद्र सरकारच्या अशा प्र प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत असावा. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.